नमस्कार, स्वागत आहे आपलं युवा प्रारंभ न्यूज महाराष्ट्र राज्य चॅनलमध्ये. पाहुयात आजच्या घडामोडी. अलीकडे राजकारणात अनेक चेहरे येतात, पण काही चेहरे असे असतात जे कामातून ओळख निर्माण करतात. नावापेक्षा कार्य मोठं ठरतं आणि नेतृत्व जन्माला येतं ते लोकांच्या विश्वासातून. अशाच एका नव्या, खंबीर आणि आश्वासक नेतृत्वाचं नाव आहे डॉक्टर जितेश भैया हणमंतराव कदम. डॉक्टर जितेश भैया हे आमदार मोहनराव कदमांचे नातू आहेत, ही ओळख लोकांना माहीत आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन त्यांनी स्वतःची स्वतंत्र राजकीय आणि सामाजिक ओळख निर्माण केली आहे. संघटन कौशल्य, युवांची असलेला जिव्हाळा आणि समाजाच्या प्रश्नांबाबतची ठाम भूमिका यामुळेच ते आज नव्या पिढीचे विश्वासाचे नेतृत्व ठरत आहेत. 2014पासून युवकांना संघटित करत त्यांनी राजकारणासोबत समाजकारणालाही प्राधान्य दिलं. महापूर असो, कोरोनासारखी भीषण आपत्ती असो किंवा सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठीचे आंदोलन, DrJiteshKadam हे नेहमीच मैदानात उतरून काम करणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. आरोग्य, शिक्षण, क्रीडा, युवकांसाठी रोजगार व व्यवसाय प्रशिक्षण या सगळ्या विषयांवर त्यांचा ठाम फोकस आहे. VishwajiteshFoundationच्या माध्यमातून केलेले मदतकार्य आजही लोकांच्या मनात घर करून आहे. आवाज कुणाचा असा सवाल झाला की तरुणांचा एकच आवाज घुमतो, डॉक्टर जितेश भैया कदम. कडेगाव पंचायत समिती निवडणूक 2026मध्ये HingangaonBudruk पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार म्हणून DrJiteshKadam हे जनतेच्या सेवेसाठी सज्ज झाले आहेत. सत्तेसाठी नव्हे, तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारण, हीच त्यांची खरी ओळख आहे. अखंड कामात, सदैव लोकांत असं नेतृत्व म्हणजेच DrJiteshKadam. हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले आहे. ही होती सविस्तर बातमी युवा प्रारंभ न्यूज महाराष्ट्र राज्यवरून. अशीच ताजी, विश्वसनीय आणि सडेतोड बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि युवा प्रारंभ न्यूज महाराष्ट्र राज्य चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.